Update India TV, हर खबर सच्चाई.
आष्टोणा येथे ग्रामपंचायत समोर श्रीमती विद्या विजय सूर या महिलेचे स्वतःच्या नावाचा 8 अ पट्टा मिळणे व घरकुल मिळण्यासाठी आमरण उपोषण. आष्टोणा येथे ग्रामपंचायत समोर श्रीमती विद्या विजय सूर या महिलेचे दिनांक 16/1/25 रोजी गुरुवारपासून स्वतःच्या नावाचा 8 अ पट्टा मिळणे व घरकुल मिळण्यासाठी आमरण उपोषणाला बसली आहे. ती ज्या जागेवर राहत आहे ती जागा ग्रामपंचायतने सरकारी भोगवटदार म्हणून ग्रामपंचायतच्या रेकॉर्डला नोंद केली आहे. त्यामुळे मला मोदी आवास घरकुल योजनेपासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. सदर जागेचा घरटॅक्सचा भरणा मी 7-8 वर्षांपासून ग्रामपंचायतला करीत आहे. मी यापूर्वीही खासदार, आमदार, जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी यांचेकडे लेखी निवेदने सादर केलेली आहे. परंतु प्रशासनाने अजूनपर्यंत माझ्या निवेदनाची कोणतेही दखल घेतली नाही. सचिव यांना जिल्हाधिकारी यांचे पत्र दिले, परंतु कुठलेही दखल घेतली नाही. त्यामुळे मी नाईलाजाने माझ्या हक्काच्या मागणीसाठी मी आमरण उपोषणा बसली आहे, असे उपोषणकर्त्या श्रीमती विद्या विजय सूर यांचे म्हणणे होत आहे. त्यामुळे सदर महिलेच्या आमरण उपोषणाची दखल घेऊन संबंधित विभागातील प्रशासकीय अधिकारी यांना योग्य तो तोडगा काढून उपोषणकर्त्या महिलेला न्याय देण्यात यावा. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.